तर नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझा Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी आता मी जातोय गणपती बाप्पाच्या गणपती शाळेत. तर आमचो गणपती शाळा म्हणजे झाराप गावची ही मोठी गणपती शाळा असा, बाळा हळदणकर यांची. तर त्यांच्याचकडे आमचो गणपती असता दरवर्षी. तर बघूया आता ह्या वर्षी बाप्पाच्या कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या आकारात गणपती बाप्पांची मूर्ती आपणाक बघूक मिळतील. तर चला गणपती बाप्पाच्या गणपती शाळेतच जाऊन तुमका डायरेक्ट बाप्पाचा दर्शन घडवूया. तर मंडळी, आम्ही आता बाळा हळदणकर यांच्या गणपती शाळेत इलो. बघू शकता आता दरवर्षी घराच्या बाहेर जातं हे गणपती आता ठेवले जातात आणि अशी ही गणपती शाळा असा. जाऊया आता एक एक करून आपण सगळे गणपती बघूया. यावर्षी कसले गणपती आपणाक बघूक मिळतील, खयच्या खयच्या आकारात गणपती बाप्पांची मूर्ती असत, लहानात लहान आणि मोठ्यात मोठे गणपती बाप्पांची मूर्ती असत, ते आपण सगळे बघूया एक एक करून आणि तुमका मी दाखवतोय. आता मी इलय, बघू शकताय भावाई मंदिरच्या बाजूकच ही गणपती शाळा असा. हे बघा, ते हे बघा मंडळी, हैसून आता आपण पहिले आधी मोठे गणपती बाप्पांची मूर्ती बघूया. तर हे बघा, हे आता मोठे गणपती असत, बघू शकताय. लालबागचा राजा त्या टाईप गणपती बाप्पाची मूर्ती असा.
आणि बघू शकताय जोरदार काम सुरू असा, खूप कमी दिवस रावले.
तर मंडळी, आता आपण पहिले गणपती बाप्पाच्या शाळेत आता इलो. तर पहिले आता तुमका मी गणपती शाळेतले मोठे जे गणपती असत, ते लांबून इलेले असत, गोव्यावरून देवगडवरून, ते तुमका मी दाखवतोय. आता पाठीमागे बघू शकताय, हे गणपती बाप्पांचे पूर्ण मोठे मोठे जे मूर्ती असतात, लहान मूर्ती तिकडे ठेवलेले असत आणि वरते पण असत. चला आता एक एक करून गणपती बाप्पांची मूर्ती बघूया. बघू शकताय, ही बघा केवढी मोठी मूर्ती असा. माझ्या मते पाच सहा सात फुटी गणपती बाप्पाची मूर्ती असा. आणि असे हे मोठमोठे गणपती बाप्पांची मूर्ती हय ठेवलेले असत. मांगल्य मूर्ती केंद्र, मांगल्य मूर्ती कला केंद्र शाळा म्हणजे झाराप भावे मंदिरकडून जो रोड आतमध्ये गेलो ना भगीरथकडे जायचा, थंय ही शाळा असा, तुम्ही बघू शकताय. आता आपण एक एक करून सगळे गणपती बाप्पांची मूर्ती बघूया. यासाठी सगळे मोठमोठे गणपती ठेवलेले आहेत. आधी या ह्या वर्षी गणपती रंगयताना दिसतलो, पुन्हा एकदा व्हिडिओ करू घेत. म्हणजे मोठे गणपती बाप्पांची मूर्ती बघून झाले. आता जे आतमध्ये जे गणपती असत ते आता आपण बघूया. बरेचसे आता साडू मातीचे आणि त्यासाठी पूर्ण मातीचे गणपती ठेवलेले असत, ते एक एक करून आता बघूया आपण. बघू शकताय.
तर मंडळी आता ह्या वर्षी थोडी शाळेची जी गणपती शाळेची रचना ना बदललेली आहे, तुम्ही बघू शकताय. मोठे गणपती बाप्पांचे जे मूर्ती आहेत ना ते वरती ठेवलेले असत आणि आता मस्तपैकी जागा झालेली असा आणि मस्तपैकी फिराक पण जागा झालेली आहे. श्यामा आडे गणपती ठेवता बघू शकताय. आता आपण हे जे वरते असत गणपती ठेवलेले छोटे दोन फुटी गणपती बाप्पांची मूर्ती ते बघूया आणि आधी हडेचे मातीचे गणपतीचे बघून येऊया. हय तर आपण बघू शकताय हय सगळीकडे हे मातीचे गणपती ठेवलेले असत. नाही म्हटलं तरी तीस पस्तीस गणपती बाप्पांची मूर्ती तरी हय तुमका बघू मिळू शकतात. हे बघा, आणि जोरदार तयारी सुरू असा, तुम्ही बघू शकताय. हे पूर्ण आता घराच्या आतमध्ये मातीचे गणपतीचे मूर्ती ठेवलेले असत आणि त्यासाठी साडू मातीचे म्हणजे थोडाफार प्लॅस्टर मिक्स असतं त्याच्यात. तर आता आपण विचारूया बाळादादा जाऊन की किती ह्या वर्षी गणपतीची मूर्ती असतात आणि खयच्या खयच्या ठिकाणावर इले आहेत ते. तर बघ चला जाऊया तिथे. आता म्हणजे आपण गणपती शाळेचे जे मालक बाळा दनकर असतात त्यांका विचारूया की दादा ह्या वर्षी किती गणपतीची मूर्ती असतात गणपती शाळेत?
यावर्षी दोनशे पन्नास.
म्हणजे अडीचशेच्या आसपास गणपती बाप्पांची मूर्ती असत.
हो, अडीचशेच्या आसपास गणपती आहे.
आणि खयच्या खयच्या ठिकाणावरसून इले ह्या वर्षी, नवीन इलेत का नाही?
हो, यावर्षी गोवा राज्यातले बरेचसे गणपती आहेत.
हां,
फोंडा, गोवा.
म्हणजे गोवा राज्यातले बरेचसे गणपतीचे मोठे मोठे तुमका दिसतात ते बाळादादाच्या गणपती शाळेत येतात. आणि दरवर्षी गणपतीची शाळा जे मूर्ती असत ना ते वाढतच असत ह्या शाळेत, तुम्ही बघू शकताय. आणि आता दादान बऱ्यापैकी शाळेचे काम या केलेलं असा. वरते जे दोन फुटाचे का गणपती असत ते वरते ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि हे पूर्ण तीन साडेतीन फुटाचे आणि जे मोठे गणपती आहेत ते हे बघ ह्यासाठी ठेवलेले असत. आता आपण एक एक करून सगळ्या गणपती बाप्पांचे जे खयच्या खयच्या आकारात असत ते आपण बघूया. ह्या ह्यो आता मातीचो गणपती करतोय, ह्यो खयसून इलो आणि कोणाचो ह्यो?
हो, आमचे रंगवाले तामाणेकर, रमाकांत तामाणेकर, माणगाव, त्यांचा गणपती आहे.
हां हां बरोबर. आणि तू खयसून म्हटलंय म्हणजे गो गोव्यातून आणि मालवण देवगड त्या पट्ट्यातून पण आपल्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असत.
कणकवली,
हां
सावंतवाडी, वेंगुर्ला, म्हणजे पंचक्रोशीतले बरेचसे गणपती असतात आपले.
बरोबर. आणि म्हणजे आता सार्वजनिक पण गणपती बाप्पांची मूर्ती असत आपल्याकडे.
हो हो, सार्वजनिक फोंड्याचो फोंडा पोलीस स्टेशनचा गणपती, लालबागचा राजा गेल्या वर्षीचा तो.
हां बरोबर.
आणि आता तीस दिवस म्हणजे अठ्ठावीस दिवस रवलेले असा आणि काम एकदम जोरात चाललेला बघू शकताय. पत्त्या भाई असा हय फिनिशिंग करता गणपती बाप्पाच्या मूर्तीक.
साळगावचे मित्र आमचे.
आणि हे काका ह्या वर्षी वाटता नवीन इले, म्हणजे गेल्या वर्षी पण होते पण दिसाक ना माका, पण साळगावसून तुम्ही येताय. आणि त्या दिवशी पण मी बघितलंय फिनिशिंग करत होते. आता जोरात काम सुरू असा मंडळी, तुम्ही बघू शकताय. हे पण गोडे काका आता पेंटिंग करताना दिसतले तुमका, कारण अजून पेंटिंग सुरू म्हणजे कलर काम सुरू होऊक नाही ना. आता कलर कामाक पण आता सुरुवात झालेली आहे, कारण अवघे अठ्ठावीस दिवस रवले, खूप कमी दिवस रवले बाप्पाच्या आगमनाक. तर आता आपण जे वरते जा असा ना दादाने ह्या वर्षी केल्यान तुम्ही बघू शकताय. तिकडे ते दोन फुटी गणपती बाप्पांची मूर्ती आहेत, मी मागच्या वेळी इले, खूप सुंदर सुंदर मूर्ती आहेत, ते पण आपण बघूया. आणि काय काय जण गणपती शाळेत दरवर्षी जे काम करतात त्यांच्या त्यांच्याशी पण थोडाफार बोलूया, बघूया. आता आता व्यवस्थित चलाक पण गावता एवढा मस्तपैकी सुरळीत आता जे कडप्पा लादे घालून घेतल्यामुळे मस्तपैकी झालेली आहे गणपती शाळा, तुम्ही बघू शकताय. आता एक एक करून आपण पहिल्या आधी गणपती बाप्पांचे जे वेगवेगळे आकारात गणपती बाप्पांची मूर्ती असतात ते बघूया आणि नंतर बाकीच्यांची पण बोलूया. बघू शकताय मंडळी, जोरदार काम सुरू आहे. बघू शकताय शिरोडकर काका हे काम करतात गणपती फिनिशिंगचा. आता हात हात जोडूचा काम चालू असा. का काय म्हणताय बरे मा?
एकदम व्यवस्थित.
आणि आता अठ्ठावीस दिवस रवले, तयारी म्हणजे एकदम जोरदार चालू आहे ना.
भरपूर घाई आहे.
घाई असा बघू शकताय मंडळी, कारण अजून बऱ्याचशे आता पूर्ण असं पांढरं कलर मारलेलो असा. अजून काय काय काम बाकी असा अजून?
मोठे गणपती फिनिशिंग असं करूचे.
हां
थोडं काम जवळजवळ जायलेलं.
हां
बाकी कलर काम.
बरोबर, म्हणजे आता कलर काम करूक सुरुवात होतली आता. बरोबर, आता बघू शकता व्हाईटिंग मारलेला असा. आणि पुन्हा एकदा मी इलय ना तेव्हा तुमका बरेचसे गणपती आता कलर काम करताना मी दाखवतोय, बघू शकता. यावर्षी भरपूर गणपती बाप्पांची मूर्ती असत. तर आता मंडळी गणपती शाळेच्या वरती इलय, ह्या वर्षी गणपती शाळेत जरा बदलाव झालो, नवीन आता वरती असा ह्या केलेला असा गणपती ठेवच्यासाठी. तर एक खोली वाढून तर तुमका मी दाखवतोय. आता हे अडीच फुटी जे गणपती असत, दोन फुटी, अडीच फुटी, दीड फुटी गणपती बाप्पांची मूर्ती, ते सगळे आपणाक वरते बघूक मिळतले. हे बघा, बघू शकता आता हय वरते दोन फुटाचे गणपती बाप्पांचे सगळे मूर्ती असत. हे बघा, हे पूर्ण एक सारखे गणपती असत. आणि वरसून बघा किती भारी वाटता बघूच्या. यावर्षी मंडळी एक माणूस वाढलो, आधी इलो आमचो. आधी एकदम जबरदस्त चित्र वगैरे काढता, बघितलंय मी. आणि पौलो असा दरवर्षी एकदम सिरियसली काम करता. आणि तुमका आता रिकॅम म्हणजे थोडं आता कामात असा, पण रंगकाम सुरू झाला का मग तो हाताक गावाचो नाही असं या काम करता दरवर्षी. आता तरी पंधरा वर्ष तरी झाली मग ती असे, हय पंधरा वर्ष होय बोल तरी.
होय रे.
<laughs> आधी असा यावर्षी. आधी काय म्हणतं, तिरुपती बालाजीच्या रूपात गणपती बाप्पाची मूर्ती आपणा बघूक मिळत, बघू शकता. ही मंडईची लालबागच्या राजाच्या स्वरूपात रूपात जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती गोव्यावरून इलेली असा, खास करून तुम्ही बघू शकता. आणि ही सार्वजनिक आहे नाही रे, सार्वजनिक गणपती बाप्पाची मूर्ती आहे. सार्वजनिक गणपती बाप्पांची मूर्ती पण बाळा हळदणकर यांच्या गणपती शाळेत असत. मालवण, देवगड, कणकवली म्हणा, गोवा म्हणा, इथून लांब लांबसून गणपतीची मूर्ती हे दरवर्षी मांगल्य मूर्ती कला केंद्र झाराप ह्या गणपती शाळेत वाढतच असत, तुम्ही बघू शकता. मंडळी ह्या वर्षीचे जे गणपती बाप्पांचे वेगवेगळ्या रूपात जे गणपती असत ते बघूक मिळाले आणि भरपूर गणपती असत. आणि पुन्हा एकदा आपण येऊया रंगवताना. आता कामाची भरपूर घाई गडबड असा, भरपूर कमी दिवस रवलेले असत. तर मंडळी ह्यो जर तुमका गणपती शाळेचो व्हिडिओ तुमका आवडलो असत तर नक्की या आणि बाळादादाच्या ह्या गणपती शाळेक एकदा तुम्ही विजिट करा. ही गणपती शाळा भावाई मंदिरच्या बरोबर भगीरथकडे जो रस्तो गेलेलो असा थंय तुमका ही गणपती शाळा असा आणि झाराप गावातील सगळ्यात मोठी गणपती शाळा असा. तर तुम्ही नक्की या आणि मांगल्य मूर्ती कला केंद्र गणपती शाळा झाराप गावात असा तेका भेट द्या. व्हिडिओ तुमका आवडला असा तर Konkancha Manish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशात कोकणातल्या नवनवीन गणपतीच्या व्हिडिओमध्ये.